हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता दिवाळीचा फराळ बऱ्याच जणांचा संपलेलाच आहे. दिवाळीमध्ये आपण सर्वांनीच बरंचसं तेलकट, तुपकट, तळलेलं असं खाल्लेलं आहे. तर पोटाला थोडासा आता आराम दिला पाहिजे, म्हणून आजची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजची जी रेसिपी आहे ना ती करण्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन पेरू. तर मीडियम स्वरूपाचे पिकलेले पेरू आहेत, म्हणजे जास्त पिकलेले नाही आणि जास्त कच्चेही नाही आहेत, तर थोडेसे पिकलेले असे मी पेरू घेतलेत. हे पेरू आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर जसं की सर्वांनाच माहितीच आहे, पेरूमध्ये बरंचसं फायबर असतं आणि दिवाळीचा फराळ खाल्ल्याच्या नंतर किंवा दिवाळीचा फराळ पचण्यासाठी आपल्याला आपल्या आहारामध्ये फायबरची गरज असते. त्यामुळे आता मी थोडंसं पेरूची रेसिपी शेअर करते, तर पहा आवडतीये की नाही ते. तर आपण असेही पेरू खाऊ शकतो, म्हणजे नॉर्मल जसे आपण खातो रेग्युलर तसेही खाऊ शकतो, पण थोडेसे इंटरेस्टिंग आणि टेस्टी केले ना तर सर्वांनाच आवडतील. त्यासाठी इथे मी पेरू घेतलेत आणि त्याची आपल्याला इथे काप करून घ्यायचे आहेत. जसे तुम्हाला आवडतील ना तसे मोठे छोटे इथे काप करून घ्यायचे. तर इथे मी छोटे छोटेच करून घेणार आहे. तर या स्वरूपात सगळे आपल्याला अगोदर काप करून घ्यायचे आहेत. ही रेसिपी झटपट तर होतेच आणि शिवाय टेस्टीही आहे, लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडेल, तेव्हा एकदा आवर्जून ट्राय करा. तर इथे सगळे काप मी करून घेतलेत. आता यामध्ये घालण्यासाठी आपण काहीतरी मस्त चटपटीत असा मसाला करून घेऊया. तर मसाला करण्यासाठी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आलं घेतलेलं आहे. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. आता हे वाटण्यासाठी आपल्याला लागणार आहे मिक्सर जार. मी मिक्सर जारमध्ये करून घेते, म्हणजे झटपट होईल. तुम्हाला जर पाट्यावर, वंट्यामध्ये किंवा खलबत्त्यामध्ये कुटायचं असेल ना तर कुटू शकता. आता सोबतच यामध्ये मी मोहरी घालून घेते एक चमचाभर, कच्ची मोहरी आहे. सोबतच कोथिंबीर घेतलेली आहे, आवडीनुसार घ्यायची. आणि हे आता आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये फिरवत असताना ना असं होतं, म्हणजे बऱ्याच वेळा बारीक असं वाटलं जात नाही. तर इथे मी मीठ टाकायचं विसरले होते, म्हणजे मीठ टाकल्यामुळे काय होईल, ते छान बारीक वाटलं जाईल. त्यामुळे आता मी मीठ घालून घेतेय आणि पुन्हा हे आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. तर थोडंसं इथे मी चमचाभर पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे या पद्धतीने मला पेस्ट करायची होती, त्यामुळे मी चमचाभर पाणी घालून घेतले. जास्त पाणी घालायचं नाहीये का ते मी तुम्हाला नंतर सांगतेय. तर आता आपला मसाला देखील तयार झाल्यात आणि पेरूच्या फोडी देखील तयार झालेल्या आहेत. तर आता काय करणार आहे, या फोडी ज्या आहेत ना पेरूच्या, त्या मी एका डब्यामध्ये घालून घेणार आहे, कारण की आपल्याला हे छान मसाला याला कोट झाला पाहिजे. तर प्लेटमध्ये ते छान कोट होणार नाही, त्यामुळे मी या डब्यामध्ये घालून घेतलं आणि आपण तयार केलेला जो मसाला होता ना तो यामध्ये घालून घ्यायचा आहे.
आणि आणखीन थोडेसे चटपटीत असे मसाले यामध्ये ॲड करायचे. तर मिरची घातलेली आहे त्यामुळे तिखट घालताना बेताने घालायचं किंवा आवडीनुसार कमी जास्त करायचं. आणि चाट मसाला घालून घेतलेला आहे पाव चमचा. आणि मग अशी आपण वाटण्यापुरतंच मीठ घातलं, त्यामुळे आता आणखी थोडंसं इथे मी मीठ घालून घेते. काळं मीठही घालू शकता. आणि अर्ध लिंबू यामध्ये आपल्याला पिळून घ्यायचं आहे. हे सगळं घालून झालं ना छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मग अशी प्लेटमध्ये आपण यासाठी मिक्स नाही केलं की मसाले ओलसर आहेत ते छान मिक्स होत नाही किंवा कोटिंग बसत नाही, त्यामुळे डब्यामध्ये असं शेकी शेकी करायचं म्हणजे छान असं एकजीव होतं आणि छान मसाले कोट होतात. तर इथे पाहू शकता दोन मिनटं मी साधारण हे छान शेकी शेकी केलं आणि इथे मसाले तुम्ही पाहू शकता छान पेरूला असे कोट झालेले आहेत. खूप आता यामध्ये जे आपण वाटण तयार केलं होतं ना ते वाटणामध्ये मी मोहरी घातलेली होती. तर बऱ्याच जणांना मोहरी आवडत नाही, पण मोहरी घातल्यामुळे काय होतं याला ना असं जसं लोणचं असतं ना तशी टेस्ट येते, त्यामुळे इथे मी मोहरीचा वापर केला आहे. तुम्हाला मोहरी स्किप करून जिरं वापरायचं असेल ना तर जिरंही वापरू शकता, पण या पद्धतीने एकदा करून पहा, मस्त असं चटपटीत जसं लोणचं असतं ना त्या पद्धतीनेच लागतं. आणि हो, महत्त्वाचं सांगायचं राहूनच गेलं, हे जे चटपटीत आपण पेरूचा चाट केलेला आहे, आहे ना हा एकदम करून ठेवायचा नाहीये, जसा तुम्हाला गरज आहे ना तसाच करायला घ्यायचा, कारण आपण यामध्ये जे मसाले वापरले ना त्याला पाणी सुटून आपला हा चाट खराब होऊ शकतो, त्यामुळे जशी गरज असेल ना तसाच करायचा आणि लगेच फस्त करून टाकायचा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. बाय.